আমাৰ দিয়া তুমি ফোন নাও তোমাৰ थाले थाले। खर्मार रगे। खर्मार रगे। खर्मार रवी गायकवाडने ही धर्माच्या जे हे विपरीत जी भाषा केलेली आहे त्या आमच्या पैगंबर यांच्या सुन्नतवर दाढी जाळू अशी जी भाषा केलेली आहे सर्व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावलेल्या आहेत पूर्ण जिल्हा काय महाराष्ट्र काय पूर्ण मुस्लिम समाजाची एवढी शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर रवी गायकवाडवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करावी अन्यथा मुस्लिम समाज पूर्ण जिल्ह्यात रस्त्या रोपचं आंदोलन करणार एवढी हे मागणी आमची आहे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संप कारण आज सर्वप्रथम भूम शहर मुस्लिम समाज व भूम तालुका मुस्लिम समाज यांच्या वतीने बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी खासदार रवींद्र गायकवाड यांचा समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो भूम शहर उस्मानाबाद जिल्हाला मुस्लिम समाज हा शांतिप्रिय आहे येथे मुस्लिम आणि हिंदू हे दोन्ही मिळून सण उत्सव साजरे करीत हो। आहोत अशा ज्या ज्या वेळेस अशा रवी गायकवाडसारख्या माजी खासदाराने मुस्लिम समाजाच्या विरोधात आयरू गैरू किंवा बदल बेताल वक्तव्य केलेलं आहे अशा पन्नास रुपयाची चप्पी बाटली पिणाऱ्याचा सा। मुस्लिम समाजाने त्यावेळेस बंदोबस्तच केलेला आहे ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजाच्या विरोधात जो व्यक्ती बेताल वक्तव्य करेल त्याला मुस्लिम समाज धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आज आम्ही समस्त भूम शहर मुस्लिम समाज तालुक्यातील मुस्लिम समाज सर्वजण आज येथे उपस्थित आहेत सर्वांनी मिळून भूम उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना आम्ही आज निवेदन करीत आहोत की सदरील व्यक्तीवर आचारसंहितेचं उल्लंघन व एक लोकसभेच्या कॉर्नर सभेमध्ये त्यांनी मुस्लिम समाजाबद्दल बेताल वक्तव्य केलेलं आहे तर आचारसंहितेचं उल्लंघन व मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्या याबद्दल त्याच्यावर कडक शासन होवा नसता मुस्लिम समाज रस्त्यावर उतरल्याच्यावर राहणार